हॅलो, हाय, नमस्ते, गुड आफ्टरनून सर्वांना. कसे आहात सर्वजण? अगदी मजेत ना? मजेतच राहा. माझं चाललेलं आहे की हेअरस्टाईल करते मी डमीची. खूप छान अशी हेअरस्टाईल आहे. इथं डमी सेट केले पहा, या बाजूला दिसत असेल इथं तुम्हाला. आणि कॅमेरा पण एका साईडला इथं सेट करणार आहे, कारण ऐश्वर गेलेला आहे शाळेत, त्यामुळे मला काय त्याची हेल्प होणार नाही, मग मलाच काहीतरी असं ॲडजस्ट करावं लागणार आहे. खूप छान अशी हेअरस्टाईल आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. एखाद्या फंक्शनला किंवा कार्यक्रमाला किंवा कोणाच्या लग्न समारंभाला जाताना अशी हेअरस्टाईल जर केली ना तर खरंच एवढे सगळेजण कौतुक करतील ना, खूप भारी दिसते दिसायला. आणि आता सध्या तर मी तुम्हाला डमीवरती करून दाखवते, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि खरंच खूपच खूप म्हणजे खूप छान हेअरस्टाईल आहे. जेव्हा तुम्ही स्वतः कराल ना तेव्हा तुम्हाला पण आवडेल. व्यवस्थित असे हेअर सगळे चांगले विंचरून घ्यायचेत आणि मधून पार्टिशन केलेलं आहे पहा. खूप सोप्या पद्धतीने व्यवस्थित समजावून सांगते. तर समोरच्या साईडने पहा, कपाळापासून 4 बोटाचं अंतर घ्यायचं आहे आणि तिथून मधून असं पार्टिशन करायचं आहे बरोबर कानाच्या साईडने. या साईडलासुद्धा सेम तसंच करायचं आहे. कानाच्या दोन्ही साईडनी बरोबर समान अंतरामध्ये अशा पद्धतीने पहा 2 सेक्शन काढून घेतलेले आहेत. आणि पाठीमागच्या साईडचे जे हेअर आहेत ते व्यवस्थित असे विंचरून घ्यायचे. आणि पुढच्या साईडचे जे 2 सेक्शन आपण काढले होते ते पण व्यवस्थित असे विंचरून घ्यायचे. अगोदर पुढच्या साईडची खूप छान अशी हेअरस्टाईल करायची आहे. समोरच्या साईडने अशा पद्धतीने एक केसांचा सेक्शन काढून घ्यायचा आहे. आपण म्हणतो ना एक बट काढतो तशा पद्धतीने. त्यानंतर त्याच्या साईडने पण अशी सेम एक बट काढायची आहे.
व्यवस्थित असा क्लीन करून घ्यायचा आहे सेक्शन. आणि नंतर दोन्ही बट बघा अशा ट्विस्ट करायचे. पहिल्यांदा जी आपण केसांची बट काढली होती त्याच्यावरती पिळा मारून दुसऱ्या केसांची बट घ्यायची आहे. अशाच पद्धतीने तिसरा पण सेक्शन आपणाला सेम याच पद्धतीने घ्यायचं आहे. खूप सोपी आहे आणि दिसायलाही सुंदर दिसते हेअरस्टाईल अशी. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर जरी तुम्हाला नाही समजलं, म्हणजे तुमच्या पटकन नाही लक्षात आलं, कमेंट करून नक्की सांगत जावा. तर अशा पद्धतीने पहा, केसांचा सेम सेक्शन घ्यायचा आहे, कधी कमी कधी जास्त असं नाही करायचं. आणि खरं सांगू का, ही डमीवरती हेअरस्टाईल करते, म्हणजे हे काय रिअल हेअर नाही आहेत, म्हणजे खरी केसं नाही आहेत डमीची, त्यामुळे एवढी व्यवस्थित वाटत नाही. पण जेव्हा आपण स्वतःवरती किंवा दुसऱ्यावरती हेअरस्टाईल करू ना, खरंच खूप सुंदर दिसते दिसायला. तर सगळ्या बाजूने बघा अशा पद्धतीने मी पिळा मारला आहे समोरच्या साईडचे जे हेअर होते. आणि इथे आता बॉबी पिनने पॅक करायचे. आता समोरच्या बाजूने बघा केसांच्या ज्या प्लेट्स पडलेल्या आहेत त्याला वरती थोडंसं खेचायचं आहे, म्हणजे असं पूल करून वरती असा थोडा थोडासा सेक्शन वरती उचलून घ्यायचा आहे. या साईडची सुद्धा हेअरस्टाईल सेम त्याच पद्धतीने करायची आहे. आणि व्हिडिओ खूपच मोठा होईल त्यामुळे इथं थोडंसं मी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने या साईडची सुद्धा हेअरस्टाईल आपली करून झाली आहे. या साईडचे सुद्धा बॉबी पिनने व्यवस्थित असे हेअर पॅक केलेत आणि पाठीमागच्या बाजूचे केस चांगले विंचरून घ्यायचेत. पाठीमागच्या साईडचे जे उरलेले हेअर आहेत ना, तिथे एक व्यवस्थित असा रबर लावायचा आणि रबर लावताना एकदम पॅक लावायचा आहे. त्यानंतर यामधले निम्मेपेक्षा थोडेसे कमी असे हेअर घ्यायचे आहेत वरती. तर इथे एखाद्या छोट्याशा बनचा किंवा अशा जाळीचा वापर करायचा आहे. आणि डमीचे केस पहा वेगळ्या कलरचे आहेत आणि जाळी माझ्याकडे ब्लॅक कलरची होती, त्यामुळे मग डमीचे केस विंचरल्यानंतर जो काही गुंता निघाला होता सेम त्याच कलरचे हेअर आहेत.
तर ते इथं मी असे पॅक करणार आहे, म्हणजे सेम त्याच कलरचे हेअर वाटतील. वरच्या साईडने जो थोडासा केसांचा सेक्शन घेतला होता त्याने व्यवस्थित असे हे जे आपण जाळी किंवा हेअर बसवलेले आहेत त्यावरती पॅक करून घ्यायचे, म्हणजे दिसू नये असं. आणि यू पिनच्या साह्याने व्यवस्थित असे हे पॅक करायचे आहेत सगळ्या बाजूने. म्हणजे थोडक्यात काय, यामध्ये जे आपण थोडेफार केस बसवलेले आहेत त्याच्यावरती जो केसांचा सेक्शन काढला होता त्याने पूर्ण पॅक असे झाकून घेतल्यानंतर यू पिनच्या साह्याने व्यवस्थित असा बघा आपला छोटासा आंबाडा म्हणूया, आंबाडा तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने जे हेअर होते मोकळे सोडलेले त्यातला थोडासा केसांचा सेक्शन घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि मधून दोन भाग करायचे त्याचे आणि इथे आपणाला पिळा मारायचा आहे. खूपच सोपी पद्धत आहे, एकदम साधा पिळा मारायचा आहे आणि जास्त घट्ट पण नाही, सैलसर पिळा मारायचा आहे. पिळा मारून झाला की एका साईडने असं थोडंसं पुल करायचं आहे अशा पद्धतीने. पहा, खूप सोपी पद्धत आहे, अगदी सहज कोणालाही जमेल. आणि अगदी शेवटचा केसांचा जो शेंडा आहे त्याला पकडायचा आणि बाकीचे सगळे हेअर एकदम पाठीमागे असे खेचत न्यायचे. तर इथं खूप छान असा बन म्हणूया, मेसी बन किंवा फुलाचा आकार तयार होतो. तर अशा पद्धतीने सगळ्या साईडने आपणाला व्यवस्थित फुलं बनवून घ्यायची आहेत. खूप सुंदर दिसतात दिसायला. प्रत्येक केसाची एक एक बट घ्यायची, त्याचा पिळा मारायचा आणि नंतर मग असं फूल बनवायचं आणि फूल बनवल्यानंतर यू पिनच्या साह्याने व्यवस्थित ते पॅक करायचं आहे अशा पद्धतीने. पहा, सगळ्या साईडने असं व्यवस्थित असा बन पूर्ण जेव्हा होईल ना तयार तेव्हा तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि मला खात्री आहे, म्हणजे मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुमच्या लक्षात राहील, कारण एकदम व्यवस्थित पद्धतीने साध्या सोप्या भाषेत अगदी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. तर इथं व्हिडिओ मी थोडासा फास्ट फॉरवर्ड करते. तर अशा पद्धतीने सगळ्या साईडने व्यवस्थित छान असे डिझाईन करायचे. आणि डमीचे केस थोडेसे विरळ झालेत, म्हणजे पातळ झालेले आहेत, त्यामुळे व्यवस्थित तुम्हाला वाटत नसेल, पण खरंच खूप सुंदर दिसते. आणि आता बघा किती छान असा बन आपला तयार झालेला आहे. आणि हीच हेअरस्टाईल करायला बाहेर 500 ते 1000 रुपये लागतात. तर बघा घरबसल्या अशी सुंदर छान अशी हेअरस्टाईल आपण नक्कीच करू शकतो. तर व्यवस्थित असा बन आपला तयार झालेला आहे. आणि हे जे केसांचे शेंडे आहेत ना, हे असेच खालच्या साईडला असे मोकळे सोडायचे, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसतात ते.
आणि ही हेअरस्टाईल आणखीनच सुंदर बनवण्यासाठी थोडीशी हेअर ॲसेसरीजचा उपयोग करणार आहे इथे मी. किंवा तुमच्याकडे गुलाबाचे फुलं वगैरे असतील तर एका साईडने लावा.
आणि तुमच्याकडे लावायला जर असे साईडने फुलं वगैरे नसतील तर आयत्या वेळेला काय करायचं, अशा पिना भेटतात बघा, खड्यांच्या पिना वगैरे असतात अशा, म्हणजे यू पिनच असतात ह्या. तर या जरी लावल्या तरीही व्यवस्थित दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि अगदी सहज अशा केसामध्ये खोचल्या जातात त्या. तर मैत्रिणींनो, आपल्या ब्लॉग चॅनेलवरती बरेचसे असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. मग त्यामध्ये मेकअपचे सुद्धा व्हिडिओज आहेत, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल, नंतर आंबाडा हेअरस्टाईल वगैरे, म्हणजे हेअरस्टाईलचे बरेचसे प्रकार मी शेअर केलेले आहेत. तर प्लीज चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर Gayatri pujari vlog Sanglikar या आपल्या ब्लॉग चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे आपल्या चॅनलवरती जे काही मी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ते तुम्हाला अगदी सहज पाहता येतील. आजची हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.